करायचं काय? या केंद्र सरकारच्या करायचं काय? काळा कायदा रद्द झालाच पाहिजे. काळा कायदा रद्द झालाच पाहिजे. केंद्र सरकारच्या करायचं काय? या केंद्र सरकारच्या करायचं काय? गाडीला आणि ड्रायव्हरला कशा प्रकारे हानी पोचल या भीतीपोटी ड्रायव्हर चालक हा तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करतो. परंतु केंद्र शासनाने या विरोधात जो हा कायदा काढलेला आहे तो अत्यंत अमानुषपणे आहे. ड्रायव्हरचा पगार पाच हजार रुपये असून ड्रायव्हरला दंड सात दहा लाख रुपयाचा आहे आणि पाच वर्षाची ही सजा आहे. ही सजा अमानुषपणे आहे. ड्रायव्हर जेलात जर गेला तर त्याला दहा लाख रुपये दंड भरण्याची त्याची परिस्थिती नसताना घरदार आपला विकून बायको पोरा रस्त्यावर आणून तो आपला दंड भरून आपली सजा वाचवण्याचा प्रयत्न करेल की तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करेल. ज्या प्रकारे हा कायदा काढलेला आहे तो संपूर्ण कायदा चुकीच्या पद्धतीने काढलेला आहे. ड्रायव्हर लोकांवरती अन्यायकारक हा कायदा आहे. हा कायदा तत्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा हा कायदा रद्द न झाल्यास संपूर्ण ड्रायव्हर चालक मालक संघ रस्त्यावर उतरेल आणि चक्का जाम आंदोलन करेल आणि याला याला सर्वस्व जबाबदार केंद्र शासन आणि प्रशासन असणार. याची सर्व सर्व अधिकाऱ्यांनी आणि सर्व मंत्र्यांनी दखल घ्यावी आणि हा कायदा त्वरित मन नामंजूर करण्यात यावा, कायदा रद्द करण्यात यावा, अन्यथा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल. जय संघ.